आपल्या समाजात पहिल्यापासून स्त्रीकडे बघितलं जातं ते केवळ एका रिप्रोडक्शनचं संसाधन म्हणूनच, की मुलीचं जर लग्न झालं तर मुलीनी पहिल्यांदा काय करायला पाहिजे, तर प्रेग्नंट होऊन त्या वंशाचा दिवा दिला पाहिजे. तो जर दिला नाही तर त्या अदरवाईज that त्या लग्नाला काही अर्थ नाही. ही आपली एक पारंपरिक रूढी प्रथा चालू आहे. आणि आता जेव्हा या रूढीला तडा लागतोय, मुली लग्न झाल्यावर सुद्धा म्हणतात की मला आता लगेच बाळ नको आहे, मला करिअर बघायचंय. तिथून पुढे कुठेतरी कॉन्फ्लिक्ट सुरू होतो. आज अशी कित्येक जोडपी आहेत ज्यांना fertility treatment घ्यायची आहे, पण ते बाहेर नाही सांगू शकत. किंबहुना आमच्याकडे जेव्हा fertility treatments घ्यायला कपल येतात तेव्हा कित्येक कपल्स असे आहेत ज्यामध्ये ॲक्च्युली मुलींमध्ये काहीच प्रॉब्लेम नाही आहे. कारण पुरुषांचं वंध्यत्व हा तर आपल्याकडे एवढा मोठा टॅबूचा सब्जेक्ट आहे की पुरुषांमध्ये वंध्यत्व असूच शकत नाही, ही आपल्या समाजाची ॲब्सल्यूट धारणा आहे. आणि त्याचं कारण आहे आपली पुरुषप्रधान संस्कृती.